आपला परिचय देतो, नाव संदीप जाने आहे, बळीराजा कृषी परिवारमधून आहे. तर जसं आज भास्कररावजी गावंडे दहीगाव यांच्या क्षेत्रफळामध्ये आहे, भेंडीच्या क्षेत्रफळामध्ये, तर दादांचे जे APSA-80 या प्रोडक्टचे अनुभव आहेत ते थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर मला सांगा दादा, तुम्हाला APSA-80 या प्रोडक्टचा या पिकावर जो वापर केलेला आहे त्याचे काय तुमचे अनुभव आहेत?
अनुभव मी 3 वर्ष झाले हे APSA-80 वापरून राहिलेलो आहे. तर कपाशीला मी टाकलं होतं मागच्या वर्षी, कपाशीला चांगला रिझल्ट आला आणि हे भेंडीचाही खूप रिझल्ट आहे. रिझल्ट म्हणजे जे जे खालचं बोंड आहे, म्हणजे जे खालची भेंडीचं जे हे आहे ते वरचं तिचं हे क्वालिटी आहे, मेंटेन एकदम ठेवते ती क्वालिटी आणि चकाकी आणते आणि जाळे करते त्या दाण्यात हे.
हो. हो, आणि दाण्यांची संख्या किती आहे दादा एका भेंडीमध्ये?
दाण्याची एका भेंडी म्हणजे 90 ते 92 95पर्यंत दाण्याची हे झाली याच्यात.
आणि मला हे सांगा की जसं आपल्या भेंडीमध्ये काय विशेषता तुम्हाला दिसून राहिली, म्हणजे क्वालिटीमध्ये?
विशेषतः म्हणजे जे खालचं बोंड अजून चकाकीमध्ये आहे ते वरचं भेंड चकाकीमध्ये येऊन राहिलं आणि तिची पूर्ण जे हे आहे हिरवळपणा आहे त्याच्यात, हिरवळपणा खूप आहे, कायम आहे.
हा, हो, तो कायम आहे.
हो,
आणि नवीन जो माल आहे समजा,
तो अजून टिकून राहिलेला आहे आणि वर आणखी माल होईन असं वाटून राहिलं की बा या अपसायटीमुळे आपल्याला भरपूर फायदा होणार आहे.
बरोबर आहे. आणि मला सांगा दादा, जसं या पूर्ण क्षेत्रफळामध्ये झाड जे आहे ते एकसारखं, म्हणजे प्लॉट आपला जो आहे,
हो, एकसारखा प्लॉट आहे एकदम, तुम्ही पाहू शकता, तुम्ही हा प्लॉट पूर्ण एकसारखा आहे.
हो, आणि अपसायटीचा तुम्ही कशा प्रकारे वापर करून राहिले, म्हणजे स्प्रेमध्ये किती टाकता जवळपास?
आम्ही साधारण 30, 40, 50 मिलीपर्यंत टाकतो. आम्ही बाकीचं म्हणजे जे टॉनिक आहे ते बिलकुल वापरत नाही, फक्त APSA-80.
हां.